Singh Rashi 12 ते 18 जानेवारी 2026 साप्ताहिक Rashifal. Singh राशी, जानेवारीचा हा आठवडा तुमचे भाग्य आणू शकतो, तसेच सामाजिक प्रतिष्ठा वेगाने वाढवू शकतो. 12 ते 18 जानेवारी 2026च्या या आठवड्यातील ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर बुध, मंगळ, शुक्र आणि सूर्य हे मकर राशीत राहतील, ज्यामुळे चतुर्ग्रही योग निर्माण होईल. याशिवाय बुध आणि सूर्याच्या युतीमुळे बुद्ध्यादित्य निर्माण होईल. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होईल. मंगळ आणि सूर्याच्या युतीमुळे मंगळ आदित्य राजयोग निर्माण होईल आणि शुक्र आणि सूर्याच्या युतीमुळे शुक्रादित्य योग निर्माण होईल. जानेवारीचा हा आठवडा सिंह राशीच्या जीवनात आनंदच आणू शकतो. नोकरी आणि व्यवसायात प्रचंड यश आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण विश्लेषण. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंददायी आणि हृदयस्पर्श जाईल. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने या आठवड्यात जीवनात शांती येईल. तुमचे प्रेमजीवन खूपच रोमॅन्टिक असेल. तुमचे आरोग्य सुधारेल. तुम्ही जितके आरामशीर असाल तितकेच तुम्हाला अधिक उत्साही वाटेल. या आठवड्यात घरी पार्टीचा मूड असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भेटवस्तू मिळू शकते. या आठवड्यात तुम्ही घेतलेले कोणतीही सहल यशस्वी होईल. या आठवड्याच्या शेवटी तुमचे मत उघडपणे व्यक्त करा, कारण हा आठवडा अत्यंत शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मागील परिश्रमाचे फळ मिळू शकते, म्हणजेच लक्षणीय यश किंवा कामगिरी. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या कामाच्या ठिकाणी नवीन बदल अनुभवता येतील. त्यांच्या कामाच्या ठिकाणी नवीन बदल अनुभवता येतील. त्यांना एक महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. तुम्हाला जवळच्या मित्रांकडून आनंद आणि पाठिंबा मिळेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या प्रकल्पात सामील होण्याची किंवा नवीन उपक्रम सुरू करण्याची योजना आखत असाल तर ही इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या पालकांकडून विशेष पाठिंबा आणि मदत मिळू शकते. तथापि तुम्हाला आर्थिक बाबींबाबत विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. तुमची परिस्थिती लक्षात घेऊन कोणत्याही प्रकल्पात किंवा व्यवसायात भांडवल गुंतवा. सिंह राशीच्या लोकांना आठवड्याच्या उत्तरार्धात प्रतिष्ठा वाढेल. विद्यार्थ्यांना परीक्षा आणि स्पर्धांमध्ये अपेक्षित यश मिळू शकेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमचे जुने मित्र भेटतील. तुम्हाला कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी मिळेल. या आठवड्यात उपस्थिती आणि संतुलन ही तुमची ताकद आहे. स्टेजवर असताना कृतज्ञतेने सुरुवात करा. मोजता येण्याजोगे ध्येय ठेवा. अनावश्यक नाटक टाळा. सर्जनशीलता त्याच्या शिखरावर आहे. सराव करण्यासाठी वेळ काढा. पैशात अर्पण परिष्कृत करा. प्रेमात साध्या आनंदाची योजना करा. धैर्याचा एक छोटासा विधी आठवड्याचा शेवट करेल. या आठवड्यात संवाद, जबाबदारी आणि जीवनशैलीतील सुधारणांवर लक्ष केंद्रित केले जाईल. सुरुवातीला तूळ राशीतील चंद्र अर्थपूर्ण संभाषणे आणि स्पष्ट विचारसरणी सुलभ करेल. जेव्हा चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करेल तेव्हा घर आणि कुटुंबाशी संबंधित भावना अधिक तीव्र होऊ शकतात.
मकर राशीतील शुक्र, सूर्य, मंगळ आणि बुध यांचे संक्रमण तुमचे काम, आरोग्य आणि दैनंदिन सवयी सक्रिय करेल. शिस्त, संघटन आणि आत्मसुधारणेसाठी हा काळ उत्तम आहे. मंगळ सुरुवातीला थकवा किंवा दबाव निर्माण करू शकतो, परंतु यामुळे शेवटी तुमचं सहनशक्ती आणि उत्पादकता वाढेल. बुधाच्या पाठिंब्यामुळे नियोजन अधिक व्यवस्थित होईल. हा आठवडा तुमच्या आरोग्याला आणि दीर्घकालीन कामगिरीला प्राधान्य देण्याबद्दल आहे. या काळात धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल. तसेच धार्मिक यात्रेला देखील जाण्याचा शुभयोग जुळून येणार आहे. तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत देखील तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. घरात पाहुण्यांची ये-जा असेल. तुमच्यातील नेतृत्वातील कलागुणांना चांगला वाव मिळेल. महत्त्वाच्या कामांना प्रोत्साहन मिळेल. या काळात अहंकारापासून दूर राहा. Singh Rashi, आता काही काळापासून तुमच्या मनात असलेले धुके अखेर दूर होत आहेत. तलवारीचा ऐस तुम्हाला शेवटी काही स्पष्टता आणि काही उत्तरं मिळत असल्याचे दर्शवितो. वैयक्तिक ब्रँडिंग आणि स्वप्रस्तुतीच्या क्षेत्रात एक उत्तम काळ येतो. तुमचा करिश्मा विशेषतः तेजस्वीपणे चमकेल. योग्य लोकांना आणि फायदेशीर संधींना आकर्षित करेल. सार्वजनिक भाषणे देण्यासाठी, जाहिरात मोहिमा सुरू करण्यासाठी किंवा व्यवस्थापनेसमोर तुमचे विचार सादर करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तथापि सामाजिक यशाच्या शोधात तुमच्या जोडीदाराबद्दल विसरू नका. तुमच्या जोडीदाराला उबदारपणाची कमतरता असू शकते, त्यामुळे मत्सर निर्माण होऊ शकतो. Singh Rashi, या आठवड्यात तुमच्या वरिष्ठांना तुमची मेहनत स्पष्टपणे दिसेल. ते तुमच्या कामावर खुश असतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा त्यांचा व्यवहार आणि व्यवसाय मजबूत करण्याचा काळ आहे. व्यवसायात फायदा होईल, परंतु घाई टाळा आणि कागदपत्रांवर बारकाईने लक्ष द्या. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या बराच संतुलित राहील. उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात. मागील गुंतवणूक नफा दर्शवते. तथापि अनावश्यक खर्च टाळणे महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या मध्यात काही सकारात्मक आर्थिक बातम्या येऊ शकतात. या आठवड्यात कुटुंब आणि जोडीदारासोबत वेळ घालवण्याच्या चांगल्या संधी देखील मिळतील. घरातील वातावरण शांत आणि आश्वासक असेल. वैवाहिक जीवन सुसंवादी राहील. अविवाहित व्यक्तींसाठी लग्नाचे प्रस्ताव पुढे सरकू शकतात. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद फायदेशीर ठरतील. आरोग्य सामान्य राहील, परंतु थंडीमुळे आळस येऊ शकतो. नियमित दिनचर्या ठेवा. या आठवड्यात तुम्हाला थोडे भावनिक वाटू शकते, म्हणून ध्यान आणि प्राणायाम फायदेशीर ठरतील. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारण्यासाठी पुरेशी झोप घ्या. आता सूर्यदेवाला प्रसन्न करण्याचे मार्ग जाणून घ्या. या आठवड्यात सूर्यदेवाची पूजा करणे विशेषतः फलदायी ठरेल. यासाठी तांब्याचे भांडे, स्वच्छ पाणी, लाल फुले, गूळ आणि लाल चंदन हे दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने जास्तीत जास्त फायदे मिळतील. दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यात उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा गायत्री मंत्राचा 5 किंवा 11 वेळा जप करा.
आशीर्वादासाठी रविवारी गरजू व्यक्तीला गूळ आणि गहू दान करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि तुमचे नशीब दोन्ही मजबूत होतील. Singh Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा भगवा असेल. भाग्यशाली नंबर हा 8 असेल. भाग्यशाली दिवस शनिवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत हा आठवडा Singh राशीसाठी उत्तम असेल.